जेलुगडे इथं अस्वलाच्या हल्ल्यात तरुण जखमी. वसमाळ माळावर जनावरं चारताना दीपक नार्वेकर यांच्यावर अस्वलाचा हल्ला. डोकं, हात, पायावर गंभीर जखमा. गडहिंग्लजमध्ये उपचार सुरू.
चंदगड तालुक्यातील जेलुगडे येथील वसमाळ माळावर जनावरे चारण्यासाठी गेलेल्या दीपक पांडुरंग नार्वेकर यांच्यावर अस्वलाने दोन पिलांसह अचानक हल्ला चढवल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. सध्या त्यांच्यावर गडहिंग्लज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बुधवारी सकाळी दीपक नार्वेकर जनावरे चारण्यासाठी वसमाळ माळावर गेले असताना त्यांच्यासोबत इतर गावातील गुराखी महिला होत्या. याच दरम्यान एका दिशेने आलेल्या आवाजाकडे लक्ष देत असतानाच अस्वलाने दोन पिलांसह त्यांच्यावर हल्ला केला. प्रतिकार करत असतानाच दीपक यांच्या डोक्यावर, हातावर आणि पायावर गंभीर जखमा झाल्या. अस्वलाने त्यांच्या हाताला चावा घेतल्याने ते रक्तबंबाळ अवस्थेत होते. त्यांनी आरडाओरड सुरू केल्यावर गुराखी महिलांनीही मदतीसाठी आवाज दिला. सुदैवाने जवळच असलेल्या गुराख्याच्या हस्तक्षेपामुळे अस्वलाने तिथून पळ काढला. त्यानंतर दीपक यांचा भाऊ रामचंद्र नार्वेकर यांनी वन विभागाला माहिती दिली. वनक्षेत्रपाल शीतल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल धामणकर, वनरक्षक खंडू कोरे, वनसेवक शुभम बांदेकर, तुकाराम गुरव यांची टीम घटनास्थळी दाखल झाली आणि दीपक यांना तातडीने उपचारासाठी गडहिंग्लज येथे हलवण्यात आलं. या परिसरात यापूर्वीही अस्वलाच्या हल्ल्याच्या घटना घडल्या असून त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने नागरिकांना जंगलाजवळील शेतशिवारात जाताना विशेष दक्षता घेण्याचं आवाहन केलं असून अस्वल दिसल्यास त्याच्यावर धावून जाण्याऐवजी सावध राहावं असा सल्लाही देण्यात आला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.